नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
समशेरपूर येथे बेलवेदर इंटरनॅशनल स्कूलची औद्योगिक अभ्यासभेट. नंदुरबार. बेलवेदर इंटरनॅशनल स्कूल नंदुरबारतर्फे विद्यार्थ्यांना औद्योगिक क्षेत्राची प्रत्यक्ष ओळख करून देण्यासाठी आयोजित अभ्यासभेट 22 नोव्हेंबर रोजी समशेरपूर येथील अयान मल्टी ट्रेड LLP साखर कारखान्यात उत्साहात पार पडली. व्यवस्थापनाशी झालेल्या पूर्वनियोजित चर्चेनंतर आयोजित या भेटीत विद्यार्थ्यांनी कारखान्याचा उद्योग परिसर प्रत्यक्ष पाहण्याची संधी मिळाली. ऊसापासून साखर निर्मितीपर्यंतची संपूर्ण प्रक्रिया विद्यार्थ्यांना दाखविण्यात आली. कारखान्याचे इंजिनियर ND Patil यांनी विद्यार्थ्यांना साखर निर्मितीतील विविध टप्पे, आधुनिक यंत्रसामग्रीचे कार्य, तांत्रिक प्रक्रियेतील सूक्ष्म बाबी आणि दैनंदिन कार्यप्रवाह याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. अभ्यास भेटीत शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग तसेच सहाय्यक कर्मचारी विद्यार्थ्यांसोबत उपस्थित राहिले. भेटीदरम्यान सर्व सुरक्षा नियमांचे काटेकोर पालन करण्यात आले. उद्योगातील आधुनिक तंत्रज्ञानाची प्रत्यक्ष ओळख मिळाल्याने विद्यार्थ्यांची औद्योगिक ज्ञानवृद्धी झाली असल्याचे शिक्षकांनी सांगितले. औद्योगिक अनुभव देणाऱ्या या उपक्रमासाठी अयान मल्टीट्रेड LLP यांनी दिलेल्या सहकार्यासाठी शाळा व्यवस्थापनाने मनःपूर्वक आभार व्यक्त केले आहेत. LOK SETU MARATHI NEWSसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.